याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा विषय, आज जी मी बातमी वाचली की नाशिकमध्ये आपल्या म्हणजे भाजपमध्ये यायला कोणताही अडथळा असू नये म्हणून ज्यांच्यावरती 15-20 दिवसापूर्वी आरोप केले गेले होते आणि आरोप केले म्हणून आम्ही काढलं, त्यांच्यावरचे आरोप मागे घेऊन त्यांना पक्षात प्रवेश दिला जातोय भाजपच्या. एवढी ही यांची नीतिमत्ता खालवले, हे फार दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. म्हणजे आता यांची राजकारणाची पातळी किती खालवले आणि कोणावरती काही आरोप करायचे, आयुष्यातनं उठवायचं, पूर्ण बदनाम करून टाकायचं, त्यांच्या पक्षात जातोय म्हटल्यानंतर आरोप मागे घ्यायचे आणि जणू काय गंगेत न्हावून त्यांना घेतलं पक्षात, अशा पद्धतीने हे राजकारण चालले, फार वाईट आहे. म्हणजे उद्या जर का दाऊद ह्या भाजपामध्ये गेला तर भाजप दाऊदवरचे पण देशद्रोहाचे गुन्हे मागे घ्यायला कमी पाठीपुढे बघणार नाही. ह्याचं कारण आधी सलीम कुत्त्याबरोबर काय पार्टी केली म्हणून आरोप केले गेले, इक्बाल मिर्ची बरोबर व्यवहार केला गेला म्हणून आरोप केले गेले आणि त्यांनी मग ते पक्षात गेल्यानंतर ते आरोप मागे घेतले गेले. म्हणजे हे नवाब मलिक त्यांचं पण उदाहरण आहे.
नवाब मलिक.
दाऊद बरोबर काय व्यवहार केला, काय केला, पण ते त्यांच्याबरोबर गेल्यानंतर हे धुतले गेले, भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले, त्यांच्या पक्षात गेल्यानंतर हे धुतले गेले. म्हणजे यांना भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र नाही करायचा आहे, तर भ्रष्टाचार आरोप मुक्त असा पक्ष करायचा आहे.
Bureau report, HN Network.